नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र ऊर्जा विकास अधिकरण डिपार्टमेंट अंतर्गत नवीन जाहिरात आलेली आहे मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर डिटेल्स बघणार आहे, कोणत्या पदासाठी किती जागा असणार आहे, फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे, फीस किती असणार आहे, एक्झाम कधी होऊ शकते, हे सर्व डिटेल्स आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. बघू शकता मित्रांनो, महाराष्ट्र ऊर्जा विकास अभिकरण महाऊर्जा डिपार्टमेंट अंतर्गत नवीन जाहिरात आलेली आहे. बघू शकता मित्रांनो, ही सरळ सेवा भरती आहे आणि गट ब पदासाठी भरती मित्रांनो. महाराष्ट्र ऊर्जा विकास अधिकरण महाऊर्जा. बघा, प्रकल्प अधिकारी गट क मधील प्रकल्प अधिकारी व लेखापाल ही पदे सरळ सेवेने भरण्याकरता पात्र उमेदवाराकडून महाराष्ट्र ऊर्जा विकास अभिकरण महाऊर्जा संस्थेच्या ह्या साईटवर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. बघा, फक्त ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा, तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने नाही मित्रांनो. खाली पदाचा तपशील दिलेला आहे, बघू शकता. प्रकल्प कार्यकारी अधिकारी गट ब या पदासाठी बघू शकता अठरा जागा आहे एकूण. इथं कॅटेगरी वाईज जागा दिलेली मित्रांनो, तुम्ही चेक करू शकता कॅटेगरी जागा किती आहे. बघा, ओपन वाल्यासाठी पाच जागा आहे मित्रांनो. आणि प्रकल्प अधिकारी या पदासाठी बघू शकता बावीस जागा आहे एकूण. तर कॅटेगरी वाईज चेक करून घ्या तुम्ही जागा किती आहे. ओपन वाल्यासाठी बघू शकता सात जागा आहे. आणि खाली बघू शकता लेखापाल, ज्यांचं बी कॉम एम कॉम झालेलं आहे, बी कॉम वाल्यांसाठी एक सुवर्ण संधी मित्रांनो. दोन जागा आहे फक्त, पण दोनच जागा आहे फक्त. ओपन वाल्यासाठी एक जागा आहे, इमारतीसाठी एक जागा आहे, तर असे दोन जागा आहे मित्रांनो. खाली सॅलरी दिलेली बघू शकता. शैक्षणिक अर्हता म्हणजे एज्युकेशन क्रायटेरिया काय पाहिजे बघा. प्रकल्प कार्यकारी अधिकारी या पदासाठी बघू शकता मान्यता प्राप्त विद्यापीठाची प्रथम श्रेणी अभियांत्रिकी पदवी किंवा पाच वर्षाचा अनुभव आणि नवीन व ऊर्जा क्षेत्रातील पाच वर्षाचा अनुभव पाहिजे मित्रांनो, किंवा मान्यता प्राप्त विद्यापीठाची अभियांत्रिकी पदवी आणि नवीन ऊर्जा क्षेत्रातील सात वर्षाचा अनुभव. आणि तुम्हाला जे सॅलरी भेटणार आहे बघू शकता, स्केल बघा वीस आहे मित्रांनो आणि छप्पन हजार शंभर ते एक लाख सत्तर हजार सत्याहत्तर हजार पाचशेपर्यंत तुम्हाला सॅलरी भेटणार आहे. खाली बघू शकता तुम्ही प्रकल्प अधिकारीसाठी बघू शकता मान्यताप्राप्त विद्यापीठाची प्रथम श्रेणी अभियांत्रिकी पाहिजे.
लेखापाल पदासाठी बघू शकता तुम्ही, पाच वर्षाचा अनुभव पाहिजे आणि बी कॉम, एम कॉम झालेलं पाहिजे. बघा, तपशील बघू शकता. तुम्हाला एकोणतीस दहा दोन हजार पंचवीसपासून अर्ज करू शकता तुम्ही, अप्लाय करू शकता आणि शेवटची तारीख बघू शकता तुम्ही, अकरा अठरा अकरा दोन हजार पंचवीस, अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस शेवटची तारीख मित्रांनो. आणि ही एक्झाम बघू शकता तुम्ही, ही पण डिसेंबरमध्ये एक्झाम होणार मित्रांनो. दोन महिन्याच्या आसपास, डिसेंबरच्या अगोदर एक्झाम होऊ शकते अशी अपडेट आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.